हवे तुला ते ज्ञानाचे धन, हवे तुला ते ज्ञानाचे धन, मग चिंतन कर सांज अन सकाळ. हा चिंतन कर सांज अन सकाळ. पाळ रे मनोभावे पंचशिला पाळ, पाळ रे मनोभावे पंचशिला पाळ, पाळ रे मनोभावे पंचशिला पाळ. थोर तुला जन्म मिळाला, थोर तुला जन्म मिळाला, माणूस म्हणून जन्माला, माणूस म्हणून जन्माला. माणसं किती जन्माला आली आणि किती गेली त्याचं मात्र काय शिल्लक राहिलं नाही. पण तो माणूस पंचशिलेचं पालन करतो, बाबासाहेबाच्या धम्माचं पालन करतो, गौतम बुद्धाचे तत्व पाळतो, तो खरा माणूस आहे. म्हणून म्हणतोय, थोर तुला जन्म मिळाला, माणूस म्हणून जन्माला, माणूस म्हणून जन्माला. डाग कशाला ठरतो शिलाला, डाग कशाला ठरतो शिलाला, करू नको जीवनाची राळ राळ, करू नको जीवनाची राळ. मग काय कर? पाळ रे मनुभावे पंचशिला पाळ, पाळ रे मनुभावे पंचशिला पाळ. शुद्ध आचरण नित्य करावे, शुद्ध आचरण नित्य करावे, दुःखामधून तरुण जावे, दुःखामधून तरुण जावे, कर्तव्याचे माप भरावे, कर्तव्याचे कर, असं कर, चांगलं कर. कबीराचा एक दुआ है, ऐसी बोली बोल कोई ना कहे झूठ, ऐसी बोली बोल कोई ना कहे झूठ, ऐसे जाग्या बैठ कोई ना बोला उठ. असं काम केलं पाहिजे. म्हणून म्हणताय, शुद्धाचरण नित्य करावे, दुःखामधून सदा तरावे, दुःखामधून सदा तरावे, कर्तव्याचे माप भरावे, कर्तव्याचे माप भरावे, काढ आता अज्ञानाचा गाळ. किती धम्म सांगा घोरपडे साहेब, अजून अज्ञानच आहेत. किती वर्ष झाली 56 पासून आजपर्यंत. काढ आता अज्ञानाचा गाळ, गाळ रे मनुभावे पंचशिला पाळ, पाळ रे मनुभावे पंचशिला पाळ. पतबुद्धाचा सत्य महान, पतबुद्धाचा सत्य महान, शिर नमविले सम्राटाने. अशोक सम्राट सुद्धा बुद्धा पुढे शरण आला.
अशोक सम्राट पहिला, दुसरी क्रांती करणारा अशोक सम्राट. पहिली क्रांती भगवान बुद्धाने केली, दुसरी क्रांती अशोक सम्राटाने केली आणि या जगामध्ये, या भारतामध्ये तीन क्रांती झाल्या. तिसरी क्रांती बाबासाहेबांनी केली. 7 लाख लोकांना घेऊन 14 ऑक्टोबर 56 साली भगवान बुद्धाचा धम्म आपल्याला दिला, म्हणून आम्ही माणसं झालो. माणसं बनवायचं काम जर कोणी केलं असं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 56 साली. म्हणून आपण माणूस म्हणून जन्माला आलोय, माणूस म्हणूनच मेलं पाहिजे. म्हणून म्हणत आहे, पथ बुद्धाचा सत्य महान नमविले शिर सम्राटाने, अंगुली माला डाकू झाला, अंगुली माला डाकू झाला, पाण्यापरी थे नितळला, आ पाण्यापरी थे नितळला, पाळ रे मनोभावे पंचशिला पाळ, पाळ रे मनुभावे पंचशिला पाळ. माझ्या गुरुचं सर्वदेव गुरुजी पहिल्या शिबिराला इथं 28 माणसं सासकलला शिबिर लावतो शिकवायला पहिले शिक्षक म्हणून आले ते केंद्राचे. ती काय म्हणतात शेवटी, मारुती मर ज्ञानी होऊन, मारुती मर ज्ञानी होऊन, भावी पिढीला आदर्श ठेवून, भावी पिढीला आदर्श ठेवून, जीवन जगया माणसामध्ये, जीवन जगया साध्य कराया, अरे फिरू नको असा रानुमाळ. संस्थेत या भगवान बुद्धाचा धम्माचं काम करा. फिरू नको असा रानुमाळ, माळ रे मनोभावे पंचशिला पाळ, पाळ रे मनोभावे पंचशिला पाळ. जीवन आपुले करण्या पावन, हवे तुला ते ज्ञानाचे धन, चिंतन कर सांज अन सकाळ सकाळ, चिंतन पुकान सांज अन सकाळ, पाळ रे मनोभावे पंचशिला पाळ, पाळ रे मनोभावे पंचशिला पाळ, पाळ रे मनोभावे पंचशिला पाळ. जय भीम.